नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर कदब अवकाली पंचवीस क्विंटल किमान तीन हजार पाचशे रुपये कमाल दर सात हजार रुपये सर्व दर चार हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती राहता आवकाली आहे तीन क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये सर्व दर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती सांगली आवकाली सात क्विंटल किमान तीन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व दर चार हजार रुपये जात आहे लोकल अदरक पुढील बाजार समिती पुणे आवाखाली अडतीस क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकल आधारक पुढील बाजार समिती मुंबई आवाखाली एक हजार एक क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर सात हजार रुपये सर्वसाधारण दर पाच हजार रुपये